काय बघा ना, हा काय या मकाला तेज आणि तीन.
कसलं किती वेळ टाकला असेल मालकांनी?
हा मस्त मालकाने तो मालक बी कसा पाहिजे आणि तू काय माहिती. 8 दिवसांनी एक काम करायचं का, तो मालक येतोय 8 दिवसांनी, आपण काय करू या मकाला ना गपचीप विकून टाकू.
माहीत झालं ना तर मालक लगेच यांगराट आहे.
कुठे येतोय तो? 8 दिवसांनी येतोय पार पुण्याला येतो.
कुठे राहायला? पुण्याला. मग इथं लक्ष कसं काय देतो?
हा ते तिकडं असतो, ते 8 दिवसांनी येतोय. आपण काय करू, तुम्ही 2-3 गिराईक बघा, मी 1-2 गिराईक बघते ना, आपण त्यांना सांगायचं घेऊन जा म्हणून.
जमन ना पण नाही तर अंग द्यायचे काम होते.
हा जमन जमन आपण जमन नाही येत अंगलट कवा ते मालक यायचा 15 दिवसांनी आणि तो कोण नाही घरी त्यांच्या, पुन्हा शिकून टाकू, घेऊ पैसे करू मरू द्या.
पाहिलं मोठा प्लॉट दिसतोय,
लय मोठा प्लॉट आहे ती बघा ना, जवळजवळ 11 एकराच आहे ती, काही थोडे का.
11 एकर,
त्यातली आपण ना एकर भर इकली तरी आपलं तेवढंच होत्या पैसे.
11 एकराचा प्लॉट आहे.
हा
आणि मग माणसं आपल्याला बघावंच लागते, पण त्यांना सांगायचं नाही इथं जर
नाही ना बघू काय नाही नाही तुम्ही पण सांगू नका शेजाऱ्याची म्हणून म्हणायचं माझीच आहे, मी म्हणेन माझीच आहे.
लांब होऊन दाखवू, जवळ आले शेजारा येईन म्हणून काय बघा.
हा आणि संगच नाही आणायचं, आपलं कॉन्टॅक्ट ठेवा. 2 दिवसांनी मी दाखवीन, 2 दिवसांनी तुम्ही दाखवायचं, नाही तर दोघं एकाच दिवशी आल्यावर
पण कॉन्टॅक्ट ठीक आहे, पण जवळ आणायचं ना. शेजारी एखादा आहे ना, काय बघता रे, मग
नाही नाही शेजाऱ्यांना मी राहीन ध्यान धरून, तुम्ही दाखवा.
लांब होऊन दाखवतो.
हा
शेजारी इकडे असले का ह्या कोपऱ्यात
बघा ना काय बोलता बोलता नाही नाही म्हणलं तरी 40,000 रुपये गपचूप होते ना.
कसलं भारी आली आणि मला तेच काय कळणार, प्लॉट लय मोठा.
हो चला आता तुम्ही ना जेवाय खावायचं निघायचं बघायचं गिरायक बघायला.
तसंच करा मला, मी दोन्ही बघू का हाय तर जोडदार
हा तुम्ही 2 जण बघा, मी पण एक दोन सांगेन लय मका भारी म्हणून.
घरी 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 गेले बाया बाया असतात ना, त्यांना म्हणून मका आमची इथं ते सांगतात नवरा आले घरी.
पण गिरायक बी अशी बघा ज्याला हे मालकाचं वावर माहित नाही ती, नाही तर जर माहिती असणार असलं ना तर आपल्याला लय लोचा होईल.
हा हे बरं आहे ना किलोगड माझं.
हो हा
मग एक काम करू, बाहेर आपल्या आपल्या गावातले नाही बघायचे, परगावातले,
बरं चालतंय जमन.
परगावातले परवडते, नाही तर गावातल्या म्हणजे आपल्याला मार खावा लागेल.
हा नाही नाही तसंच करू आपण.
ही चांगलं मग चांगलं बरं का, नाही तर गावातलं बघितलं.
आणि लय आतमध्ये नाही बरं का आता ही रस्त्याच्या कडेची ती बी त्यांना सांगायचं की एकाच दिवसात न्यायची सगळ्यांनी. हा
पैसे पण आधी न्या नाही तर नका नेऊ.
हा पैसे आधी घ्यायचे, पैसे आधी घ्यायचे. चला आपलं चला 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 आता लागा कामाला पटकीन, अंग झाडून कामाला लागा.
ही बरोबर अक्कल मी लागतो जेवतो आणि कामाला लागलो, लगेच लागलो.
आपली मका इतकी भारी आहे ना, लय भारी. हो का हो का ह्यो प्लॉट, हो का इथं या, इथं या, हो का ह्यो सगळा प्लॉट दिसतो ना, एवढा एवढा प्लॉट आपलाच आहे.
मका लय भारी भाऊ.
हा लय भारी मका आहे.
अहो माझ्या 15.5 जर्सी गाय आहेत.
हा
म्हशी इथं काय काय होत
तुम्हाला किती लागते मग?
मला अर्धा एकर.
अर्धा एकर लागते.
हा
जा घेऊन सगळीच स्वस्त महाग देते.
नाही सगळे माझं घरी गिन्नी बोलाय ना गावात आहे हा.
आहे का? बरं बरं, मग एक काम करा ना, आपला इसार द्या की मग.
पण याच सावदा बिवदा काय केवढा ना काय काय
सावदा काय दावा 40,000 रुपये एकराने घेऊन जा.
नाही पाहिजे लय वाईट.
बरं 2,000 कमी द्या, पण 18,000 तरी द्या. द्या आता अर्धा एकर लागत, अर्धा एकर लागत आहे तुम्हाला, मग कमी केलं की 2,000, 18,000 रुपये.
नाही आता येऊ का आठ काढ नको पाहिजे. हा नाही आठ आठ काढ मग खाली मला लय
मग काय अहो, किती खत घातलंय, इतका महाग एरिया भेटत नव्हता. आम्ही तिकडून आणलाय, फार तालुक्याच्या गावावरून आणलाय, इथं नाही भेटला.
सागराव
हो, नगरहून आणलाय, फार जिल्ह्याच्या गावावरून. हा लय बाया, ही माझी मनगट तर अशी जाम झाल्यात खुरपून खुरपून खुरपून.
लय झाला बरं. बरं असं करा, बरं असं करा.
हा आणि चार तर नुसत्या फवारण्या झाल्यात, उगाच नाही डोक्याला लागत. बघा ना मोड, बघा ना कसला संडाळ्याचे संडाळे आहे का.
नाही नाही काय मग बघा ना मोड ऊसावानी मोड आहे नाही मकाला नाव मला ना खोट नाव ठेवलं.
हा
हा असं करा मग
पण एक खट्या घेऊन जायची सगळी. हा एकदाच न्यावं लागेल आम्हाला, रान मोकळं करून मला दुसरं पीक काढायचे परत.
एकदाच न्यावं लागेल. आता मला वाहन बघावं लागेल, मला काय वाहन नाही.
हा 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 जम.
हा बरं मग असं करा, 18 नको, 8 काढ नको, 20,000 घेईन तुम्हाला. जाऊ द्या, तुम्ही खुश मी खुश.
हा मग काय, अहो लय त्रास झालाय मला या मकाला, काय सांगायचं.
मका लय चांगली मला, मग अहो मका लय पटली मला.
हा मग द्या ना इसार द्या.
काय मका आहे. हा असं करा ना मग तुम्ही कवर तिथं मळ्यात.
काय नाही नाही इसार द्या तुम्ही, माझं काय मी येत आज, मला अजून तिकडे दुसऱ्या वावरात जायचंय. द्या द्या इसार द्या.
आता असं करा बरं का तुम्हाला
हा इसार नाही मला वाटतंय असलं तर सगळे पैसे देऊन टाका, तुमचं डोळा दाखवून कधी बी न्या.
नाही सगळं मी आपला सहज म्हणलं बघा कुठं काय मिळतं चारा म्हणून आलेलं आहे.
द्या मग चला.
असं करा, हे 20,000 आहेत बरं का.
ह्याच्यात का?
हा हे 20,000 आहेत ना, हे 20,000 बी सगळे, पण मका मात्र
बरं हा कवा बी यान घेऊन जा, पण 2 दिवसात मला रान नीट करायचे. हा
अहो तो मला काय मला हे पाहिलं मला असं वाटतं की आता घेऊन जावं आता लगेच
नाही नाही तसं काही नाही, तुम्ही कवा बी घेऊन जा, पण 2 दिवसात घेऊन जा.
पैसे दिले का बाई.
हा बरोबर दे.
हा पण मला जित्र बार खायला का टाकाय काय नाही.
हा चला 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 पटकन चला, मला जायचे दुसऱ्या वावरात.
हा मी आता एखादा टेम्पोने ट्रॅक्टर बघतो आणि येतो.
बरं बघा हे ऊस आहे आपल्यावर.
ऊस तराट आहे बरं का.
बघा ना, मग आता पाण्याला आलाय.
हा हा हा.
तुम्ही ऊसाचं बघा, वर बघा वर.
आहे. ऊस काय डोक्याच्या वर गेलाय.
हा, मग हिरवागार आहे का नाही?
हिरवागार आहे, त्याच्याला बी चांगला आहे आणि जापता बी ऊस.
अहो, खत टाकलंय पण पाण्याला आलाय. बघा कांद्याला आलाय, कांद्याला. हा मग पारख करणारा माणूस लागतो.
कोणतं शेतखत वापरताय?
शेणखत ना आता ते वरलं हे मारलं होतं.
सोनखत आहे काय?
हा, सोनखत आणि वरून तर दुसरं बी खत नाही का आलेला आता नवीन, ते बी फेकलं होतं.
सोनखत टाकलंय का? हा हा हा.
ऊस भारी आहे ना
नाही, ऊस ऊस चांगला आहे.
ऊस. आज तुम्हाला आपल्या पलीकडे प्लॉटला नेतो, चला.
हा, मका आहे ना तुमच्याकडे?
मकाच्या प्लॉटला नेतो दामाने.
ह्याच्या नंतर बघू आपण.
हा, हे नुसतं दामाने तिथं काय राहणार नाही.
हा हा हा. ही मका तुमची काय?
हो काय मका ही बघा ना, ही बघा ना मका, ही मकाला काय बघा प्लॉट बघा, प्लॉट बघा, हे अख्खा प्लॉट आहे आपला.
हा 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 हा. हा, काय तेजेला आहे राव, नाद नाही करायचा. अख्खा तुमचा प्लॉट आहे का हे?
हा, अख्खा इथून दिसतो तेवढा. हा, हळूच हळूच दिसतोय.
किती एकर आहे मका?
हे 11 एकराचा प्लॉट आहे.
11 एकराचा आहे का?
हा, एक अख्खा द्यायचा आहे.
अख्खाच्या अख्खा द्यायचा का?
द्यायचं म्हणून तुम्हाला दाखवाय आणला. तुम्हाला किती लागतं पण?
अहो, मला 20 एकर यायचं.
पण एवढा 20 एकर नाही आपल्याकडे, 11 एकर आहे.
हा, नाही नाही, बरं झालं, 11 एकराचा सगळाच प्लॉट मी घेतो.
हा,
यातलं कोणाला एक ठोंब द्यायचा नाही.
अहो नाही देणार, पण तुम्ही या सौदा तर झाला तर ना.
सौदा झाला तरच घेणार आहे ना मी, बरोबर आहे का?
हा, मग मी तसंच बोलणार ना.
पण यातला एकही ठोंब दुसऱ्याला द्यायचा नाही.
नाही देणार, पण तुम्ही अख्खी उचलली बरोबर, पण तर सौदा झाला तर.
अख्खा प्लॉट मी घेणार. हा हा, सांगा बरं काय काय
हा बोलयाची. आणि दुसरी गोष्ट, सौदा झाला तर रोख पैसे द्यायचे.
पैशाची काळजी नका करू.
हा, तुमचं कधी नाही तिकडं.
अहो, तुम्हाला सांगतो, 1000 म्हशीचा तबेला आहे माझ्याकडं.
1000 बशी?
1000 म्हशी, 500 जर्शी गाय आहेत, 2 पोल्ट्री फार्म आहेत.
अरे बापरे, भरपूर आहे तुमच्याकडे मग.
अहो, कोंबड्याला मका लागती.
मग मग तुम्हाला पैशाचं काहीच नाही.
मका म्हणजे मकाच्या दाण्याचा बारडा.
हा, तिकडं लागतंच.
हा, नाही तर तुम्ही म्हणता चारा लागतो काही, मकाच्या दाण्याचा बारडा बी लागतो.
बरं, मका कशी आवडली ना?
मका आवडली, एक नंबरची मका. नाद नाही करायचं हो, काय मका.
बघा आहे काय काय मक्याला काय हो, मक्याचं काहीच नाही.
हा, नाही नाही
एक नंबर हिरवागार पाला.
नाही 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 नाही, चांगलं चांगलं.
ठीक.
बरं बोला बरं, काय तुम्ही देणार?
आता काय सांगावं, 11 एकराचं बरं का, पण
एकर एकर सांगा, एकराचा बाजार सांगा.
बरं एकरात सांगतो, 60,000 रुपये एकर घे.
60,000 रुपये एकर.
हो हो,
मला त्या मशीन जर्सी गाय विकायला काढावं लागतं.
आपण खाद्य बघून तरी बोलता का नाही तुम्ही?
अहो, माल आहे चांगला, पण ते मलाही परवडलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही?
मग हौस याला खर्च किती झाला आहे?
खर्च झाला बरोबर आहे, मलाही खर्च होतोय.
पान द्यायचं आहे, खत टाकलं, खुरापणी आहे, बी आहे.
अहो, 1000 म्हशी, 500 जर्सी गाया, 2 पोल्ट्री फार्म, शिवाय शेळ्या मेंढ्यांचं तर वेगळंच.
अहो तुमच्याकडे काहीच कमी नाही, पण आमच्या शेतकऱ्या गरिबाका बघा ना.
नाही बघतो, एक काम करा, तुमचं 60,000 राहू द्या बरं का, आणि 40,000 एकरांनी घेतो मी.
बोला. बर.
काय बोलता शेठ, एवढे मोठे तुम्ही सांगा आता माझं एवढं माझं तेवढं, आणि गरीब शेतकऱ्या का तुम्ही लागत त्यांच्या हे करे ना. तुम्हाला एक शेवट सांगू का? शेवट शेवट 60 माझे, तुमचे 40, जाऊ द्या 50,000 रुपये मी शेवट घेईन.
हा.
जमत असलं तर हा म्हणा बघा.
पण एक आठवण ना, पैसे मी रोख देणार तुम्हाला.
बोला. हा, पैसे रोकड लागतात.
यातला एकही ठोम दुसऱ्याला द्यायचा नाही.
तुम्ही पैसे हातात टिकले आणि दुसऱ्या दिवशी लगेच घेऊन जा.
जर का दुसऱ्याला मका दिली, हा मग माझ्या इतका वाईट व्यापार नाही.
अजिबात नाही. अहो अहो शेठ, तसं कसं
हा मग
बोलणं झालं म्हणल्यावर
बोलणं झालं म्हणजे बोलणं तसं वागलं पाहिजे.
तुम्ही पैसे द्या, तुमची मका तुमच्या ताब्यात, तुम्ही न्या ना तिथं सोडू दे.
हा, मी लगेच मका घेऊन जाणार.
बस विषय संपला.
हा.
मका खा, द्या बरं पैसे, चला द्या बरं पैसे सगळे द्यायचे.
लगेच. पैशाची काय हो, काळजी करू नका.
हा बोलायची आणि तुमची मका एकदम न्यायची. मला रान मोकळं करायचे, नांगरत पुढचं मला कांदा लावायचे त्याचे.
हो हो, चालतंय चालतंय चालतंय. माझ्या मोटरसायकल डिक्कीमध्ये पैसे आहेत, तुम्हाला लगेच पैसे देतो आणि मी लगेच मका घेऊन जातो.
हां बरं, आपण गाडीकडे जायचं आणि तुम्ही तिकडे कधी न्या.
हा, गाडीकडे जाऊ. हो, नाही नाही, मी लगेच घेऊन जाणार आहे.
ठीक आहे, चालेल.
हा, मात्र मका दुसऱ्याला द्यायची नाही.
अहो एक ठोम देणार नाही
हा, मला अजूनही 9 एकर मका घ्यायची.
तरी पुढचं आपला ऊस आहे ना.
अजून कोणाचे असले तर मला सांगा. नाही नाही, ऊस नाही, मला मका लागायची, नंतर ऊसाचं बघेल.
ठीक आहे, चाल चला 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 गाडीकडे जाऊ.
हा चालतं, लगेच तुम्हाला. ए अरे हा हा हा, त्याच त्याच रस्त्याने पुढे येऊ दे, पुढे येऊ दे, पुढे येऊ दे. हा हा, किती मजूर आणल्यात? 25 आहेत का? बर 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 बर, येऊ दे इथं. हा, येऊ दे, पुढे येऊ दे, जवळच आहे मका, घेऊन जाऊ. चांगलं मका, मका भारी करता.
मका तर आपण बोललं नाही. मका
हो
मका असं जमलो पण या आपल्या कुठंच नाही नजर पडणार.
हो, काय काय चाललं?
मका मका घेतली मका.
हा, मका मी घेतली पटकन.
हो, मी घेतली मका.
तुम्ही किती घेतली?
मी अर्धा एकर घेतली.
अर्धे अख्खा प्लॉट घेतला मी 11 एकराचा.
अहो, मी पैसे रोख दिल्यात.
आणि मी काय चिचुका दिल्यात काय?
हो, वाद घालायचं नाही बरं का. पैसे मी मोजल्यात, मी अर्धा एकर.
अहो, मका मी घेतली, अख्खा प्लॉट घेतलाय मी मकाचा. त्या मालकाला मी पैसे दिल्यात.
अहो, ह्या मकाची मालकी होती, मालकीन बाई बाई होती.
यायला लागलं काय?
तो मला यायला लागलं काय?
मालक आणि मालकीन कळा ना का तुला?
काय?
अरे बाबा, मालक होता मला माझ्या शिवावर केलेला.
अहो, मी पैसे दिले, ती मालकीनच होती या मकाची. म्हणजे आमचाच प्लॉट आहे असं काय याड लागलं काय तुम्हाला?
अहो, 11 एकर मी घेतले म्हणून रोख पैसे दिले त्याला.
अहो, मला काय करायचं तिकडे 50 एकर, मी अर्धा एकर घेतलं, मी नाही आणणार आहे.
एक एक देणार नाही, एक सुद्धा काडी देणार नाही,
पैसे रोख दिले दिवसात.
अजिबात नाही.
हो का?
चला, फळाच्या बाहेर व्हायचं, फळाच्या बाहेर व्हायचं.
अजिबात नाही जमणार, चालणार नाही. पैसे दिल्यात, ते चुका नाही दिलेलं.
अहो, मी 11 एकर घेतले, एक पान सुद्धा तुला देणार नाही, अजिबात देणार नाही, हात सुद्धा लावायचं नाही.
मी अर्धा एकर नेणार. मी आधी अर्धा एकर अजिबात नाही.
चल बाहेर हो.
तुम्ही अजिबात बोलत नाही, अजिबात अजिबात नाही बोल.
चल चल बाहेर हो. चल प्लॉट प्लॉटच्या बाहेर हो. चल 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 चल
मी नेणार अर्धा,
ए सोडा,
हो बाहेर.
मी नेणार.
ए सोडा, कमळ बांधता इथं.
मका घेतली मी अख्खा प्लॉट
कोणाकोण घेतली?
कोणाकडून तो मालक होता त्याच्याकडून घेतली.
त्या मकाचा मालक कोण आहे माहित तरी आहे का?
अहो ह्यांनी त्या मालक
मी अर्धा एकर घेतलं, रोख पैसे दिले. तुम्ही काय सांग की बायकून बाई मारती.
तुम्ही कोणाकडून घेतली? अरे बाबा, हे वावर मकाचा मालक मी आहे.
कशावरून तो मालक आहे हे द्यायला म्हणजे त्या मालकाने विकली म्हणजे आम्ही काय येडे म्हणून पैसे दिले का त्याला?
7-12 दाखवू का? 7-12. ए कोणीतरी फसवलं दिलं दिसतंय तुम्हाला दोघांना बी.
कस काय?
मग त्यांना एक जणांनी इकली, तुम्हाला एक जणांनी इकली. मी पुण्याला असतोय, मी आज आलो इथं, म्हणलं जरा बघावं कसं काय मका आहे आपली.
अहो
ही मका माझी आहे, वावर माझं आहे, तुम्ही कोणाकोण घेतली?
किती एकर मका आहे?
मका आहे बरोबर, ही 10-11 एकर बरं ना अंदाजे. म्हणजे
11 एकराचे मी पैसे दिले.
कोणाला दिले ती तिकडे जाऊन बघायचं, तुम्ही इथं कुठं भांडत आहे?
अहो तो मला माझी मका आहे, त्याने ऊसही दाखवला, म्हणला हे ऊसही माझा आहे.
अरे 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 फसले तुम्ही न काय इथं?
कस काय?
आणा ना त्या मालकाला, कोण होतं तुम्हाला इथं आणा माझ्याजवळ. ही वावर माझं आहे, मका माझी, कस काय तुम्ही कोणाकोण पैसे दिले कोणाला?
अहो ती बाय गोरटेली अशी उचली नगरून खत आणून टाकलं म्हणली काय.
आता मला काय माहिती कोण बाई ती, ती तुम्ही बघायचं तिकडे कोण बाई होती.
अहो पैसे रोख दिलेत आम्ही.
अहो
असं काय मग?
मग काय मी देऊ काय तुमचे पैसे?
मग आम्हाला मका द्या, मका मका नाही यावं लागेल.
मग म्हणजे बाहेर व्हायचं, वावराच्या बाहेर व्हायचं. चल,
हो हो, तुम्ही असं असतं करा, पैसे रोख दिले.
हो आम्ही, अहो तुम्ही मालक आहे कशावर?
ती ज्याला दिलेत ना त्याच्याकडून घ्यायचं, त्याच्याकडे बघायचं. चला चला चला, वावराच्या बाहेर व्हा, निघा. चला चला चला, हाला हाला
ठीक आहे.
हो हो, असं
हाला, तिकडे बघा तुमचं काय असं.
नाही नाही, हे तुमची दादागिरी झाली बरं का.
दादागिरी नाही, तुम्ही काय मला नाही पैसे दिलेले.
नाही नाही, अहो पैसे दिलेत तुम्ही, त्यांचे भाऊ बिव असतान.
माना त्यांना इथं, त्यांना इथं घेऊन या माझ्या समोर, मग बोलायचं.
बर यांना घेऊन आलो जमन का?
हा आणा ना, बघू ना कोण आहे, मग तर मीच आणतो त्यांना चपलाने.
आणणार आणणार आम्ही त्याला आणणार.
हा आणा आणा, जावा.
हा चला.
चला, कोण कोण तुमची बाय आहे
फसले तुम्ही, फसले.
हा
चला चला चला,
कोण माझा बाबा आहे बघू आपण त्याच्याकडे,
हा बघा बघा जा.
त्याचा शोध शोध करावाच लागेल त्या.
त्याला घेऊन येतो आम्ही. अहो पैसे दिले रोख, आम्ही काय चित्र मोजल्यात का काय?
हा मग बघायचं तिकडे उद्योग.
चला.
असे रोजच कोणी कोणाला फसवीन आणि कोणाला पैसे द्यायला निघाली ही वार शेनी.
हे बरं आहे राव.